नमस्कार माझं नाव आहे अजित कापडी मी प्रॉपर संगरमिरून बिलॉंग करतो गेल्या पंधरा महिन्यापासून फ्रेंड्स मी सोबत काम करत आहोत आज परत एकदा तुमच्या समोर आलो आहोत आज आम्ही आलो आहोत भेंडा नेवासा तालुक्यातील भेंडा फॅक्टरी या ठिकाणी आणि इथेच माझे मित्र मिस्टर अजित तांबे सर यांच्याकडे आपण आलो आहोत त्यांनी गेल्या त्यांना कितीतरी दिवसापासून गेल्या दोन वर्षापासून एकदम जबरदस्त असता पाईलचा त्यांना प्रॉब्लेम होता बट त्यांनी खूप सारे दवाखाने केले खूप सारे ट्रीटमेंट घेतल्या खूप सारा पैसा पण त्यांनी दिला बट तरी त्यांना कुठेही रिझल्ट नव्हता परंतु त्यांनी वैशाली मॅडमच्या माध्यमातून आपला अमृतज्यूस हे प्रोडक्ट घेतलं आणि त्यांना काय रिझल्ट आला आहे हे आपण त्यांच्या जुबाने ऐकू सर नमस्ते नमस्कार नमस्कार सर हे अमृत ज्यूस तुम्ही कधीपासून आहे दोन नाहीपासून घेत सर्वसाधारण किती बॉटल झालं सर चार बॉटल झालं चार बॉटल पूर्णपणे झाल्या सर चार बॉटलच्या अगोदर तुम्हाला काय काय त्रास होत होता पाहिजे खूप त्रास होता सर पाहिजे त्रास होता कधीपासून होता सर दोन वर्षापासून होता दोन वर्षापासून एकंदरीत तुम्ही किती दवाखाने केले असतील असं अंदाज त्यासाठी मी खूप हॉस्पिटलाइज केले मी होमिओपॅथिक ट्रीटमेंट घेतली ओके पंचकर्म केलं होतं आणि ॲलोपॅथी पण घेतली होती ॲलोपॅथी पण घेतली ओके डॉक्टरने ऑपरेशन सांगितलं होतं ऑपरेशनचे पन्नास हजार रुपये सांगितले होते बापरे पन्नास हजार रुपये डॉक्टरने सांगितले होते ऑपरेशन साठी ओके हा दादा हा पण मी ऑपरेशन नाही केलं आणि ताईने मला अमृत ज्यूस प्रॉडक्ट सजेस्ट केलं आणि दोन महिने अमृत ज्यूस घेतल्यानंतर माझं पाइल पूर्णपणे बरं झालं ओके त्यांचा पाइल्स पूर्णपणे दोन महिन्यात क्लिअर झाला इवन फ्रेंड्स त्यांना कोंबाचा पाइल्स होता नॉट अ जोक हा आजार खूप मोठा आहे फ्रेंड जेवढा वाटतो त्याच्यापेक्षा जास्त गंभीर आहे आणि आता अजित सर तुम्ही लोकांना काय सजेस्ट करू इच्छिता की अमृतज्यूस लोक सगळ्यांनी घेतलं पाहिजे नाही घेतलं पाहिजे माझा पायल्स बरा झाल्यानंतर तो त्रास काय तो मला माहिती आहे आणि त्यानंतर मला असं वाटलं सर्वांचं पायल्स पण बरे झाले पाहिजे दुसऱ्याचा त्रास बरा झाला पाहिजे त्यासाठी मी दुसऱ्यांना देण्यासाठी पण सुरु केला अमृत ज्यूस ओके काय वाटतं सर्वांनी घेतलं पाहिजे की नाही घेतलं पाहिजे हो सर्वांनी घेतलं पाहिजे ओके okay. थँक्यू सो मच so अजित सर फ्रेंड्स मी हे सांगल, ओळख आयुर्वेदाची गरज काळाची फ्रेंड्स या मार्फत आम्ही काम करतोय आज मी जगभरातील सर्व लोकांना हेच आव्हान करेल जर तुम्ही कधी अमृत ज्यूस तुमच्या घरात नेताय तर माझा हजार टक्के तुम्हाला गॅरंटी फ्रेंड्स आतापर्यंत आम्ही बीपी शुगर कॅन्सर ब्रेन ट्युमर सॉरायसिस मूळव्यात पॅरालाइज पुरुषांचे गुप्ता आजार अशा असंख्य आजारावर आतापर्यंत अमृत ज्यूसने फ्रेंड्स आम्ही रिझल्ट दिलेले आहेत हे आवडेल फ्रेंड्स जर तुम्ही कधी अमृत ज्यूस हे प्रोडक्ट तुमच्या घरात नेताय तर फ्रेंड्स आमचं जे मिशन आहे की घरामधून इंग्लिश गोळ्या काय आमच्या बंद करायच्या फ्रेंड्स आम्ही आतापर्यंत केल्यात तुम्ही सुद्धा एकदा शंभर टक्के अमृतज्यूस चा ट्राय करा आम्ही तुमच्यासोबत आहे आणि आमच्या ह्या मिशनमध्ये तुम्ही पण सामील व्हा थँक्यू सो मच थँक्यू सो मच थँक्यू